नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण कलिंगड तसेच tarbuj या पिकामधील जे मुख्य रोग आहे, जो की डाउनी मेलेडू तसेच पावडरी मेलेडू, या दोन मुख्य रोगांवर आज आपण माहिती बघणार आहोत. याची कारणे काय आहे, याच्यावर फवारण्या कोणकोणत्या प्रकारच्या घेतल्या गेल्या पाहिजे, तसेच याचे प्रमाण, तसेच याचे लक्षणे हे कशा प्रकारे आपल्याला समजतं की या रोगांचा प्रादुर्भाव झालेला आहे, अशा सर्वच गोष्टींबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. यामध्ये पहिले आपण डाउनी मेलेडू या रोगाविषयी माहिती बघणार आहोत. तर ही माहिती आपण tarbuj पिकामध्ये रोगाविषयी माहिती बघत आहोत. तर याची मुख्यतः आपण पहिले लक्षणे जाऊन जाणून घेऊया. तर डाउनी मेलेडू या रोगाची जर लक्षणे जर बघायला गेलं तर याच्यामध्ये आपल्याला पानाच्या वरच्या भागावर हे ठिपके दिसायला लागतात. त्यानंतर दुसरे जी लक्षणे जे पानाचे जे खालचे भाग आहे त्या भागावर पांढरट ते तांबूस बुरशीचे आपल्याला वाढही दिसायला लागते. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे आपल्या झाडाची ही वाढ ही खुंटत असते. हे कारणे मुख्य आपल्याला डाउनी या रोगाचे आपल्याला tarbuj पिकावर बघायला मिळतात. त्यानंतर याच्या नियंत्रणासाठी आपण फवारण्या बघणार आहोत. कोणकोणत्या बुरशीनाशकांचा वापर केला गेला पाहिजे याविषयी माहिती बघत आहोत. तर याच्यामध्ये मुख्यतः पहिली फवारणी जी आहे त्यामध्ये आपण कवच या बुरशीनाशकाचा वापर केला गेला पाहिजे. कवच या बुरशीनाशकामध्ये आपल्याला क्लोरोथायनोनिल आपल्याला पंच्याहत्तर टक्के आपल्याला डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन मध्ये बघवायला मिळतात. हे एक कॉन्टॅक्ट बॉर्ड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आहे. याचा आपण वापर दोन ग्रॅम प्रति लिटर आपण या प्रमाणात आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण ॲमिस्टॉर ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा सारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. या बुरशीनाशकामध्ये आपल्याला ॲक्झ ॲक्झोस्ट्रोबिन आपल्याला अठरा पॉईंट दोन टक्के, त्यानंतर डिफेकोनॅझोल आपल्याला अकरा पॉईंट चार टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये हे घटक बघायला मिळतात. हे एक सिस्टमिक फंगिसाईड आहे. या फंगिसाईडचा वापर आपण एक मिली प्रति लिटर आपण पाण्याचा आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण रोडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा पण वापर करू शकतो. रोडोमिल गोल्डमध्ये जर घटक बघायला गेलं याच्यामध्ये आपल्याला मेटॅलॅक्झिल आपल्याला चार टक्के तसंच मँकोजेब आपल्याला चौसष्ट टक्के अशा प्र प्रकारे आपल्याला यामध्ये घटक बघायला मिळतात. तर आपल्याला मेटॅलॅक्झिल जो घटक आहे तो एक सिस्टमॅटिक घटक आहे व मँकोजेब आपल्याला कॉन्टॅक्ट फॉर्ममधला आपण घटक हे बघायला मिळते. तर मित्रांनो, या रोडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा आपण दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण कर्जेट या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. या कर्जेट या बुरशीनाशकामध्ये जर आपण घटक बघायला गेलं तर यामध्ये आपल्याला सायमोक्झोनिल आपल्याला आठ टक्के यामध्ये घटक बघायला मिळतो. हा घटक एक सिस्टमॅटिक फॉर्ममध्ये आपल्याला बघायला मिळतो. यामध्येच आपल्याला मँकोझेब आपल्याला चौसष्ट टक्के जो की कॉन्टॅक्ट प्रमाणातला हा घटक आहे हा यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर आपल्याला हे बुरशीनाशक सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट अशा प्र प्रकारे आपल्याला बघायला मिळते. या बुरशीनाशकाचा वापर आपण तीन ग्रॅम प्रति लिटर आपण करू शकतो. त्यानंतर जो tarbuj पिकामध्ये कलिंगड पिकामध्ये जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे पावडर मिल्ड्यू. या पावडर मिल्ड्यूचे जे मुख्य लक्षणे आहे ते म्हणजे फळ लागण्याच्या वेळी या रोगाचा आपल्याला जास्त प्रादुर्भाव हा आपल्या पिकावर बघावयास मिळत असतो. तर याचा मुख्य लक्षणे जे आहे ते पानाच्या वरच्या बाजूला पांढऱ्या बुरशीची वाढ ही होत असते. यामुळे आपल्या पिकाच्या प्रकाश संश्लेषण क्रियेला बाधा येऊन फळाचा आकार हा या रोगामुळे आपल्याला होत नाही. त्यानंतर पान आकसले जातात व पानं हे गळून पडण्याचे प्रमाण या पावडर मिल्ड्यू या रोगामुळे आपल्याला tarbuj या कलिंगड पिकामध्ये आपल्याला बघावयास मिळते. यावर आपण फवारण्या घेऊ शकतो. त्यामध्ये पहिलं बुरशीनाशक जे आपण वापरणार आहोत ते म्हणजे ॲमिस्टर टॉप. ॲमिस्टर टॉपमध्ये ॲक्झोस्ट्रोबिन आपल्याला अठरा पॉईंट दोन टक्के तसंच डेपेकोनाझोल आपल्याला अकरा पॉईंट चार टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बघावयास मिळतो. हे आपल्याला सिस्टमिक फंगिसाईड या प्रमाणात हे उत्पादन आहे. याचा वापर आपण एक मिली प्रति लिटर पाण्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर दुसरं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे स्कोर. या स्कोर या बुरशीनाशकामध्ये आपल्याला डेपॅकोनाझोल आपल्याला पंचवीस टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बघावयास मिळतो. हे एक सिस्टमिक फंगिसाईड आहे. याचा वापर आपल्याला एक मिली प्रति लिटर पाण्यामध्ये आपण करू शकतो. त्यानंतर आपण बावीस टीन या बुरशीनाशकाचा वापर करणार आहोत. बावीस टीन या यामध्ये आपण घटक जर बघायला गेलं तर यामध्ये आपल्याला कार्बनडेन्झिम आपल्याला पन्नास टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला यामध्ये घटक बघायला मिळतो. बावीस टीन हे एक सिस्टमिक फंगिसाईड आपल्याला बघायला मिळते. याचा वापर आपण दोन ग्रॅम प्रति लिटर आपण करू शकतो. त्यानंतर आपण कोसावेट सल्फर जे की ऐंशी टक्क्यामधले असे याचा वापर आपण करू शकतो. या कोसावेट या सल्फरचा वापर आपण आपल्याला मुख्यतः तीन रोगांसाठी आपल्याला याचा वापर होऊ शकतो. एक तर दुय्यम अन्नद्रव्य म्हणून पण याचा वापर होऊ शकतो, दुसरं कीटकनाशक म्हणून पण याचा वापर होऊ शकतो व तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आपण बुरशीनाशक म्हणून पण वापर याचा करू शकतो. तर बुरशीनाशकामध्ये आपल्याला भुरू या रोगावर हे कोसावेट सल्फर हे आपल्या रोगधाम करण्याचे काम करत असते. त्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य पण हे आहे. त्यानंतर जे कीटकनाशक म्हणून आपण लाल कोळी या रोगावर कोसावेट सल्फर हे फार चांगल्या प्रकारे आपल्याला काम करावयाचे बघत असते, मिळत असते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.